समस्या आहे ना, हे लोकांनी सांगावं म्हणून आपण हे प्लॅटफॉर्म व्हॉइस ऑफ ठाणे म्हणून चालू करतोय. म्हणजे जेणेकरून ज्या लोकांना इथे समस्या वाटतात ना, स्टेशनमध्ये रिक्षाचा प्रॉब्लेम असेल, बसचा प्रॉब्लेम असतील, ते इथे येऊन त्यांनी त्या आमच्यासमोर त्यांनी हे विषय मांडावं आणि आपला कॅमेरा टीम आहे ते त्या विषयाचा पूर्ण व्हिडिओ बनवू. जे अधिकारी असतात संबंधित त्यांना त्या विषयापर्यंत आम्ही पोहोचू, त्याचा पाठपुरावा करू आम्ही. आणि आम्ही पुढे हे करणार आहेत की ज्या ज्या गोष्टी त्यांनी म्हटलेल्या आहेत, म्हणजे ज्या लोकांच्या मागण्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी आमची ही टीम पूर्ण संपूर्ण तयारीमध्ये आहे. तर पहिला दिवस म्हणून आम्ही ठाण्या स्टेशनमध्ये
असं आहे की भरपूर लोकांना संध्याकाळ किंवा पीक आवर्समध्ये तुम्ही म्हणाल तर त्यांना भरपूर काही अडचणी असतात, जसं काय त्यांना ट्रॅफिक्स लागतात, रिक्षा भेटत नाही, भरपूर काही प्रॉब्लेम्स असतात. तर ते प्रॉब्लेम्स त्यांचं जाणून घेणं आणि त्यांना पुढे हायलाईट करणं आणि त्यांचा सोल्युशन करणं हे आमचा उद्देश आहे खरं तर. म्हणून आम्ही आज इकडे एकत्र झालोय की लोकांची आम्ही काय प्रतिक्रिया आहे ह्याबद्दल की भाई तुम्हाला काय प्रॉब्लेम होत आहे तुम्हाला, ते आम्ही जाणून घेऊ आणि त्याच्यानंतर त्याला पुढे फॉलोअप करून सोल्युशन काढणं ते आमचा उद्देश आहे. त्यामुळे आज आम्ही इकडे जमा झालोय.
आज पहिला दिवसच आहे कदाचित आपला.
येस,
कसा रिस्पॉन्स लोकांचा आहे? येत आहेत का आपल्याकडे?
येस, लोक येत आहेत.
कोणत्या समस्या घेऊन आलेल्या आहेत आतापर्यंत?
आतापर्यंत आता एक असे आले ते की त्यांना ट्रॅफिकचा खूप प्रॉब्लेम होतो. नंतर जे शेअरिंगवाले अनधिकृत उभे असतात, ज्यांना काय ऑथॉरिटी नसतात तरी पण ते उभे राहतात आणि त्यामुळे ते लोकांना पोलीसवाले आले तर त्यांना धावायला लागतो, त्याच्यामुळे पण ते गर्दी वगैरे होते आणि त्यांना ते प्रॉब्लेम होतो. ते म्हणतात की मी फक्त 20 मिनिटाच्या अंतरात राहतो पण मला घरी पोहोचताना अर्धा पाऊण तास लागतो, त्यामुळं ते ट्रॅफिकमुळे. तर ते ट्रॅफिकचं आहे. दुसरा रिक्षावाल्यांचा खूप प्रॉब्लेम असतो इकडे की जेव्हा पण ते असतात तेव्हा ते येत नाही आणि ते वेगळंच भाडं सांगतात. त्यांना जे वाटतो ते म्हणजे जवळपासचा कोण असला तर ते शेअरिंगवाले मीटर सुद्धा पण ते लोक नाही घेत. तर तेही एक प्रॉब्लेम आहे का रिक्षावाल्यांनी सर्वांनी जे जे मीटर भेटतोय त्यांना ते घ्यायला पाहिजे असं. तर तेही असं लोक पण येतात म्हणजे.
एकंदरीत रिक्षावाल्यांचा कशा पद्धतीचा काय प्रॉब्लेम आहे आणि नागरिकांना कसं त्यांच्यापासून बाहेर काढता येईल यावरती पण काही आपण उपाययोजना करणार आहोत का या उपक्रमाच्या माध्यमातून?
नाही समजलं, सॉरी.
आपण हा उपक्रम राबवलेला आहे, नागरिकांनी तुमच्याकडे प्रश्न येत आहेत, पण त्या प्रश्नांवरती कशा पद्धतीने तोडगा काढणार आहे, याकडे कशा पद्धतीने तुम्ही म्हणजे करणार आहात?
हां, ओके. तर आता आम्ही हे सर्व पुढे हायर ऑथॉरिटीजला सबमिट करू आणि त्यांना दाखवून म्हणजे की भाई हे प्रॉब्लेम्स होत आहेत तर you can just sort it out. तर त्यासाठी आम्ही हेल्प करणार आहे म्हणजे लोकांना जनरल.
आपण त्यांचं नाही, त्यांचं ऐकायला आपण इथं आलोय.
साहेब बोलले की पडवतो त्यांचा आम्ही उभे राहून. आता.